संपूर्ण राज्यभराप्रमाणेच पुणे शहरात सुद्धा मोठ्या उत्साहात गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे.
महिलांनी डाव्या बाजूने रांगेत या. महिलांनी कार्यकर्ते रांगेच्या तिथं कोण उभे त्यांना महिलांना डाव्या बाजूने पाठवा.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभरामध्ये गणपती बाप्पाचा जागर केला जातोय.
इथे आल्यानंतर महिला डाव्या बाजूला येत आहे.
पुण्यात सुद्धा अशाच पद्धतीने जागर सुरू आहे. हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणपती असलेल्या श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाला विशेषतः मोठ्या संख्येने गर्दी होताना पाहायला मिळते.
महिलांची लेन ही सिंगल आहे, त्यामुळे सिंगल लेन मध्येच या.
आताही तुम्ही इथे पाहिलं तर प्रचंड गर्दी जी आहे ती या ठिकाणी आहे. जेवढे हात पाया पडण्यासाठी जोडले जात आहेत त्यापेक्षाही जास्त हात फोटो काढण्यासाठी सुद्धा जोडले जात असलेले पाहायला मिळतात.
एका लाईनीमध्ये या, धक्काबुक्की करण्यासाठी एक लाईन सोडते, एका लाईन मध्ये या तुम्ही सर्व महिलांनी.
अतिशय सुंदर पद्धतीने या रत्न महालामध्ये विराजमान झालेला हा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीतच गणेश मंडळांचं हे सगळं नियोजन, श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं हे सगळं नियोजन कसं सुरू आहे याविषयीच बोलणार आहोत. माझ्याबरोबर उत्सव प्रमुख आणि विश्वस्त असलेले पुनीत सर आहेत.
छायाचित्रकारांना विनंती आहे, आपल्या वेबसाईट वरती एच डी क्वालिटीचे फोटो उपलब्ध आहेत, त्यामुळे वेळ वाया घालवू नका, तर भाविकांना दर्शन घेऊ द्या.
सर, काय सांगाल? प्रचंड गर्दी आपण बघतोय, नियोजन करणं खूप अवघड आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमची ही स्माईल दिवसभर अशीच असते, कसं मॅनेज करता?
एच डी क्वालिटीचे फोटो तुम्हाला डाउनलोड करता येतील.
हे बघा, येणारा भाविक हा त्याच्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी येतो.
ज्यांना दर्शन करायचं आहे
आमची सगळ्यांची एकच गोष्ट महत्वाची आहे की त्या भाविकाला कुठलीही अडचण व्हावी नाही.
दर्शनासाठी सरळ मार्गस्थ व्हा.
आज महिला असतील, लहान मुलं असतील, त्यांच्यासाठी तुम्ही पाहिलं तर आपण एक मधली वेगळी रांग केली आहे, इतर लोकांसाठी वेगळी रांग आहे आणि भाविकांचं व्यवस्थित दर्शन व्हावं हेच महत्वाचं आहे.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला महिलांनी आपल्या डाव्या लाईन मध्ये येते.
आम्ही हसून राहिलो म्हणजे सर्व कार्यकर्ते हसून राहणार.
महिला महिलांना सांगून सुद्धा गर्दी करतात महिला.
दादा स्ट्रेसमध्ये दिसला तर सगळे स्ट्रेसमध्ये दिसतील, म्हणून हसून राहणं हे गरजेचं आहे.
तुम्ही सध्या किती वेळ या ठिकाणी असताय? कारण सकाळी आलो तरी तुम्ही इकडेच असता, संध्याकाळी तुम्ही इथेच असताय, किती वेळ रोजचं मॅनेज करताय?
फक्त ह्या दहा दिवसात दोन ते तीन तास झोप आम्ही घेतो. सर्व कार्यकर्ते, सर्व सभासद, ट्रस्टी, आम्ही सगळेजण आज म्हणजे मी आज पहाटे सकाळी पाच साडेपाचला घरी गेलोय, मी परत दहा वाजता इथे आलो आहे आणि दहापासून आता पहाटे किती वाजतील माहिती नाही, पण मुख्यतः इथे राहणं गरजेचं याच्यासाठी आहे की आपल्याकडे जे भाविक येतात त्यांना कुठलीही अडचण व्हावी नाही, कुठलाही अडथळा व्हावी नाही आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं दर्शन व्हावं, त्यांना प्रसाद भेटावं, हे उद्देशानेच आम्ही सगळे इथे थांबतो.
महिलांनी डाव्या बाजूने या दर्शनाला येताना कुठे कुठे महिलांनी डाव्या बाजूने या कृपा करून.
इतक्या मोठ्या संख्येने खरं तर नेते मंडळी असतील, सेलिब्रिटी या ठिकाणी येतात, त्यांनाही मॅनेज करणं थोडंसं अवघड असतं. कसं हे सगळं?
नाही, ती होती सोपं, कारण बघा आज सेलिब्रिटी असतील, नेते असतील, अनेक गोष्टी लोक येतात, V V I P, V I P सगळेजण, पण ते शेवटी बाप्पासाठी येतात आणि एक उत्सव प्रमुख विश्वस्त म्हणून या ट्रस्टचे आमची जबाबदारी की सगळ्यांना अ, सामान्यही दर्शन या लाडक्या बाप्पाचं भेटावं त्याची आम्ही काळजी घेतो.
सर, यापेक्षा वेगळा एक प्रश्न मला विचारायचा आहे की आपण डीजे मुक्त गणेशोत्सवाचा नारा दिला, मात्र त्यानंतर आपल्या मंडळात आता इथे जे काही साऊंड वगैरे दिसत आहेत त्याचेही व्हिडिओ आता सध्याला व्हायरल होत आहेत की डीजे मुक्त म्हणतात आणि मग साऊंड का लावलं?
हे बघा, स्पीकर आणि डीजे याच्यात खूप फरक आहे. तुम्ही दोन बेस दोन टॉप हे जे स्पीकर अनाउन्समेंट संध्याकाळी पाच ते सात ह्याच व्यासपीठावर अमोरोक असेल, आज राहुल देशपांडे असेल, अनेक दिग्गज अ, जे कलाकार आहेत ते त्यांच्या स- स्वर अभिषेकच्या मध्ये माध्यमातून ती सेवा देत आहेत.
चला,
इथे हे स्पीकर जे तुम्ही आता ऐकताय ते अनाउन्समेंटसाठी आहे.
महिलांना विनंती आहे, त्यांनी कृपया एकेरी रांगेमध्ये यायचं आहे, कारण का आपलं जी जागा आहे ती पूर्ण छोटीशी आहे, त्यामुळे एकेरी रांगेमध्ये या महिलांनी.
याच्यावर आम्ही अश्लील गाणे घालून अश्लील नाच करत नाहीये. म्हणून जे ट्रोल करतायत ना त्यांना एवढं सांगा की हे जे स्पीकर लागले ते अनाउन्समेंटसाठी आहे, त्यांनी दाखवावी की ह्या मंडळात अश्लील गाणे आणि अश्लील नाच सुरू आहे, मग मी त्याला मान्य करेन.
सर, त्याचबरोबर आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की विसर्जन मिरवणुका हळूहळू जवळ येत आहेत, त्या अनुषंगाने नियोजन कसं असणार आहे? विसर्जनासाठी काही सरप्राईज प्लॅन केलाय का जे पुणेकरांना मिळणार आहे मंडळात?
अजिबात नाही. विसर्जन मिरवणुकी चांगल्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीनेच विसर्जन मिरवणुकी, अं, श्रीमंत भाऊसाहेब रंगारीचं विसर्जन मिरवणूक हे ढोल ताशा मर्दानी खेळ शंखवाद ह्या गजरातच निघेल आणि श- अशी संस्कृतीला शोभणारा शोभ यात शोभायात्रा ही विसर्जन मिरवणुकीत भाऊ रंगारीकडनं अं, होईल.
भक्तांना काही आवाहन आहे?
भक्तांना एवढंच आव्हान देईल की प्रचंड गर्दी आहे रस्त्यांवर. प्रत्येक भाविक जो आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायला येतो त्यांनी आपली आपली काळजी घ्यावी आणि मुख्यतः महिला आणि लहान मुलांची काळजी घ्यावी.
नक्कीच आपण बघतोय श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीने पुनीत बालन सरांशी आपण संवाद साधला. पुनीत बालन सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं, अवघड आहे खरं तर हे सगळं मॅनेज करणं. पुण्याचा सगळ्यात महत्वाचा खरं तर हा उत्सव आहे गणेशोत्सव. मानाचे गणपती आहेत, मोठे गणपती इतके सगळे असल्यामुळे प्रचंड मोठ्या संख्येने पुणेकर, बाहेरचे नागरिक, परदेशी नागरिक सुद्धा या ठिकाणी गणेशोत्सवाचा हा सगळा आनंद घेण्यासाठी बाहेर पडलेले पाहायला मिळतात. त्यामुळे सगळ्याच भाविकांनी सुद्धा आपली काळजी घ्यावी. मंडळाच्या वतीने सुद्धा भाविकांची काळजी घेतली जाते. व्यवस्थित दर्शन प्रत्येकाला मिळेल अशा पद्धतीचं सगळं नियोजन सुद्धा करण्यात आलंय. त्याचबरोबर विशेषतः गणपती बाप्पाचं हे लोभसवाणं रूप पाहण्यासाठी आणि विशेषतः ही जी मूर्ती आहे गणपती बाप्पाच्या आक्रमक एक्सप्रेशन्स असलेले किंवा तशा पद्धतीच्या मूर्त्या, आक्रमक स्वरूपातील मूर्त्या या फार कमी असतात आणि त्या आशयाची ही मूर्ती असल्यामुळे विशेषतः ही मूर्ती पाहण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने गर्दी होत असते.
चला, महिलांनी येताना दर्शनाला डाव्या बाजूने यायचं आहे, डाव्या गटातल्या महिलांनी यायचं आहे.
त्यामुळेच अतिशय सुंदर अशा रत्नमहालात विराजमान झालेली ही मूर्ती पाहण्यासाठी, दर्शनासाठी प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
मंदिर व्यवस्थापनाची वॉकी हातामध्ये ठेवा, तुम्हाला कॉल येतात बाहेरनं.
मात्र ज्या पद्धतीने सरकारने सुद्धा गणेशोत्सव हा राज्य उत्सव म्हणून घोषणा केलेली आहे, जाहीर केलेला आहे, त्या अनुषंगाने पुण्यात सुद्धा आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळात सुद्धा अतिशय जोमात, अतिशय उत्साहामध्ये हा सगळाच गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने विशेषतः सुरू असलेला पाहायला मिळतोय.
मंदिर व्यवस्थापकांना लाडूचा प्रसाद महिला भाविकांना द्यायला सुरुवात करा.
कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.